मित्रांनो, जेवणातील कढीपत्ता कधीही काढून टाकू नका. चला तर जाणून घेऊया कढीपत्ता खाण्याचे फायदे. नंबर 1, कढीपत्ता केस गळणे आणि पांढरे होणे कमी करतो. कढीपत्त्यात अँटीऑक्सिडंट्स आणि बी व्हिटॅमिन असते, जे केसांना मुळापासून मजबूत करते. त्यामुळे केस गळणे, कोंडा होणे किंवा केस अकाली पांढरे होणे कमी होते. नंबर 2, कढीपत्ता गॅस, ॲसिडिटी आणि अपचन कमी करतो. नंबर 3, कढीपत्ता रक्तातील साखर नियंत्रित ठेवतो. त्यातले घटक इन्सुलिनची कार्यक्षमता वाढवतात, त्यामुळे डायबिटीस असलेल्या लोकांसाठी फायदा होतो. नंबर 4, कढीपत्त्यातील अँटीऑक्सिडंट्स वाईट कोलेस्ट्रॉल अर्थात लो डेन्सिटी लिपोप्रोटीन कमी करतात आणि चांगला कोलेस्ट्रॉल अर्थात हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन वाढवतात. नंबर 5, कढीपत्ता लिव्हर स्वच्छ व निरोगी ठेवतो. कढीपत्ता शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढतो आणि लिव्हरचे कार्य सुधारतो. नंबर 6, कढीपत्ता दृष्टीसाठी अर्थात डोळ्यांसाठीही चांगला आहे. त्यात व्हिटॅमिन ए असते, जे डोळ्यांचे आरोग्य सुधारते आणि रातआंधळेपणा टाळता येतो. नंबर 7, कढीपत्ता फॅट बर्निंग प्रक्रिया वाढवतो, त्यामुळे वजन नियंत्रणात राहते. नंबर 8, कढीपत्त्यातले अँटीऑक्सिडंट्स त्वचा उजळ व निरोगी ठेवतात. कृपया सबस्क्राईब करा.